तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भूताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. असं म्हणतात, रात्री अपरात्री, खास करून अमावस्या किंवा पौर्णिमेच्या रात्री जर कोण्या व्यक्तीने पाठून तुम्हाला तुमच्या नावे हाक दिली तर त्या हाकेला तुम्ही चुकूनही ओ देऊ नये आणि पाठी वळून तर अजिबात पाहू नये. कारण जर का ती एखादी अमानवी शक्ती किंवा सोप्याच भाषेत सांगायचं तर ते जर का एखादं भूत असलं तर ते आयुष्यभर तुमची पाठ सोडणार नाही आणि याही पेक्षा भयानक ते तुमचा जीवही घ्यायला मागे पुढे पाहणार नाही. असाच काहीसा भयंकर अनुभव आनंदसोबत घडला होता. साधारण 8 ते 10 वर्षांपूर्वीची ही गोष्ट. आनंद मार्केटिंग क्षेत्रात कामाला होता, त्यामुळे त्याला कंपनीचे प्रोडक्ट विकण्यासाठी नेहमीच वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागत असे. एकदा त्याला कामावरून एका लांब जागी पाठवलं होतं. तिथे कंपनीचे प्रोडक्ट वगैरे दाखवून त्याची माहिती समजावण्यात त्याला जरा उशीरच झाला. त्यामुळे तिथून येताना त्याची शेवटची बसही चुकली. बराच वेळ रिक्षाही दिसत नसल्याने त्याने शेवटी तिथून पायीच निघण्याचे ठरवले. तो रस्ता दिसायला फारच भयानक वाटत होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना जंगली काटेरी झाडी वाढली होती. रात्रीच्या वेळी स्ट्रीट लाईटच्या उजेडात त्यांचे आकार भयानक रूप घेत होते. त्यातच ती रात्र अमावस्येची असल्याने त्यात भीतीची अजूनच जोड होती. तोच एका वळणावर रस्त्याच्या कडेला आनंदला काहीतरी हालचाल जाणवली. त्याला रस्त्याकडेच्या झाडीत काहीतरी काळ्या आकृतीसारखं हलत असल्याचा भास झाला. म्हणून आनंद जागेवरच थांबला. पण तो कदाचित त्याचा भासच होता असेल असं समजून तो पुन्हा चालायला लागला. पण जेव्हा तो प्रत्यक्ष त्या वळणावर येऊन पोहोचला तेव्हा त्याला पुन्हा एकदा तसाच भास झाला. किंबहुना त्याला यावेळी तिथे काहीतरी असल्याचं स्पष्ट असं दिसलं देखील. आणि त्या झाडीतून एक म्हातारी बाहेर पडली. आनंद तिच्याकडे पाहतच राहिला. खरं तर तिच्या चेहऱ्यात अमानवी असं काही दिसत नसलं तरी तिच्या चेहऱ्यावरचे खुनशी भाव, तिची रागीट नजर, तिने नेसलेली तिची काळी साडी यामुळे तिचे ते रूप रात्रीच्या विराण परिसरात छातीत धडकी भरवणारे होते. पण कदाचित आनंदला वाटत होतं तसं काही नसावंही. आनंदने त्या म्हातारीवरून त्याची नजर बाजूला हटवली आणि काहीच घडलं नाही असे आव्हानून तो तिच्या अगदी बाजूने सरळ चालत गेला. पण त्याच्या डोळ्याच्या कडेने त्याला ती म्हातारी अजूनही तिची नजर त्याच्यावरच लावून असल्याची दिसली.
आनंद त्याच्या मनातील भीती दूर करण्यासाठी सहजच गाणं गुणगुणू लागला. तो त्या म्हातारीपासून 15 एक पावलं दूर गेला आणि त्याने सुटकेचा निश्वास सोडला. आपण पण ना रात्र झाली की कारण नसताना उगाचच इतकं घाबरतो, तो स्वतःशीच मनातल्या मनात म्हणाला. तोच त्याला त्याच्या पाठून त्या म्हातारीने त्याच्या नावाने हाक मारली, आनंद. तिच्या आवाजात एक वेगळाच घोकरेपणा आणि जड आवाज होता. आनंद जागेवरच थांबला. तो आवाजाच्या दिशेने पाठी वळणारच होता, तोच त्याच्या लक्षात आले, या म्हातारीला त्याचं नाव कसं माहीत? या विचाराने त्याचं संपूर्ण अंगच शहारलं. आनंद घाबरला. तो तसाच पाठी न वळता सरळ चालत राहिला. तोच त्या म्हातारीने त्याला अजून एकदा हाक मारली, आनंद. तिची ती हाक, तिचा तो आवाज रात्रीच्या शांततेत थरकाप उडवणारा होता. नाही आनंद, काहीही झालं तरी तिच्या प्रश्नाला उत्तर द्यायचं नाही, पाठी वळून तर अजिबात पाहायचं नाही. आनंद स्वतःचीच समजूत घालत होता. असं म्हणतात, जर अशी खरंच कोणी अमानवी शक्ती किंवा भूत असेल तर ते 3 वेळा आपल्या नावाने आपल्याला हाक मारते. पण जर आपण त्या हाकेला काहीच उत्तर दिले नाही किंवा पाठी वळून पाहिले नाही तर ते तिथून आपल्याला कोणतीही इजा न करता तिथून गायब होते. आनंद तसाच चालत राहिला आणि त्याच्या कानावर त्या म्हातारीची तिसरी हाक ऐकू आली. पण यावेळी ती हाक तशी नव्हती. त्यात वेदना होती, दयेची याचना होती आणि मदतीची आर्त होती. आनंद, मला इथून या जागेतून बाहेर पडायला मदत कर रे. मी तुझ्या आईसारखीच नाही का? हे ऐकून आनंदला त्याच्या मृत आईची आठवण झाली. असं म्हणतात, अमानवी शक्ती किंवा भूत यांच्या हाकेला आपण जेव्हा प्रतिसाद देत नाही तेव्हा त्यांची तिसरी आणि शेवटची हाक ही भावनिक असते. ते एकतर आपल्याच परिवारातील दूर गेलेल्या व्यक्तीच्या आवाजात आपल्याशी बोलतात किंवा अशी काही भावनिक साथ घालतात ज्यामुळे आपण पाठी वळल्याशिवाय, त्यांच्या हाकेला उत्तर दिल्याशिवाय राहूच शकत नाही. आनंदचंही तसंच झालं. तो त्याला दिलेल्या भावनिक हाकेला उत्तर देण्यासाठी पाठी वळला आणि तो त्या म्हातारीच्या डोळ्यांत पाहतच राहिला. बराच वेळ तसाच उभा राहिल्यावर शुद्धीवर येत तो म्हणाला, आजी, तुम्ही इथून बाहेर जायचा रस्ता शोधत आहात ना? मग चला माझ्यासोबत, मी पण इथून मुख्य रस्त्यावरच जात आहे. आनंद त्या म्हातारीला म्हणाला. पण त्या म्हातारीला माझं नाव कसं माहीत? आनंदच्या मनातील हा प्रश्न अजूनही तसाच होता. त्या विचाराने त्याचं अंग पुन्हा एकदा शहारलं. त्याचा हात सहजच त्याच्या छातीवर गेला आणि त्याला त्याच्या छातीवर लावलेल्या कंपनीच्या बिल्ल्याची आठवण झाली.
त्यावर त्याचं आनंद हे नाव एका मोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं. अरे यार, मी पण किती मूर्ख आहे ना, किती सोपं होतं हे. तिला फक्त इथून बाहेर पडायचा रस्ता हवा होता आणि मी तिला भूत समजून बसलो होतो, आनंद स्वतःशीच म्हणाला आणि डोकं हलवत एकटाच बराच वेळ हसत राहिला. आपलंही असंच असतं. काही वेळा आपण भूतांच्या गोष्टींत स्वतःला इतकं गुंतवून घेतो की आपल्या समोर नेमकं काय चाललंय हे आपल्याला कळत नाही. त्यात रात्रीचं वातावरण, अमावस्या, त्यात साडीवाली बाई म्हणजे भूतच असा आपला समज होणे हे साहजिकच असते. आनंद आता त्याचा त्या म्हातारीविषयीचा सर्व संशय बाजूला सारून रस्त्याने सरळ चालत होता. त्याने पाहिले ती म्हातारी देखील त्याच्या पाठूनच येत होती. बराच वेळ चालल्यावर आनंदला समोरच एक मुख्य रस्ता दिसला आणि त्याच्या जीवात जीव आला. तो एक तिठा होता जिथे हा कच्चा रस्ता त्या मुख्य रस्त्याला जाऊन मिळत होता. आजी, तुम्ही त्या रस्त्यावरून माझ्यासोबत सुखरूप बाहेर आलात बघा. चला आता मी माझ्या रस्त्याने जातो आणि तुम्ही तुमच्या रस्त्याने जा, असं म्हणत आनंदने त्या आजींच्या हातात 50 रुपयांची नोट ठेवली. नोट आजींच्या हातात ठेवत असताना त्यांच्या हाताचा थंडगार स्पर्श आनंदला पुन्हा एकदा त्याने ऐकलेल्या भूतांच्या गोष्टींची आठवण करून गेला. पण मग पुन्हा मान हलवत त्याने त्याच्या मानगुटीवर बसलेलं संशयाचं भूत झटकून टाकलं आणि तो त्याच्या मार्गाने चालत राहिला. काही अंतर चालल्यावर सहजच त्याच्या मनात आलं, ती म्हातारी गेली असेल की त्या तिठ्यावरच थांबली असेल. म्हणून आनंदने पाठी वळून पाहिले तर ती म्हातारी आनंदपासून फक्त 10 पावलांवर होती. ती म्हातारी चक्क आनंदच्या चालीत इतक्या वेगात चालत त्याच्या पाठी आली होती. आनंदने तिच्याकडे पाहून भीतीचा आवंढाच गिळला. आजी, तुम्ही जा हा सावकाश, मला जरा उशीर होतोय म्हणून मी जरा घाईत चाललोय, असं म्हणत आनंद तिथून जवळपास धावतच गेला. चालण्याच्या शर्यतीत जसे खेळाडू वेगात चालत असतात, आनंदही तसाच वेगात चालत होता. अधूनमधून एक दोन पावले धावतही होता, पण त्याचं मन त्याला अजूनही पाठी वळून खात्री करून घ्यायला सांगत होतं. शेवटी आनंदने त्याच्या मनाचं ऐकलं आणि आनंदने पाठी वळून पाहिले तर ती म्हातारी अजूनही त्याच्या फक्त 10 ते 12 पावलंच लांब होती. आनंद धावून घामाघूम झाला होता, पण त्या म्हातारीची नजर अजूनही आनंदकडे तशीच लागून होती. आनंदला आता हे काहीतरी विचित्र आणि भयानक वाटू लागलं. तो तिथून अक्षरशः धावतच सुटला. तोच पाठून रस्त्यावर त्याला हेडलाईटचा उजेड दिसला. त्याने पाहिलं, रस्त्यावरून रिक्षा येत होती. नशिबाने ती रिकामीही होती. आनंद झटकन त्या रिक्षेत बसला आणि घरचा पत्ता सांगून त्याने रिक्षावाल्याला त्याची रिक्षा जोरात पळवायला सांगितली.
साहेब, काय झालं? तुम्ही असे रस्त्याने धावत का होता? मी बराच वेळ लांबून पाहत होतो तुमच्याकडे. जास्तच घाईत आहात का तुम्ही? अरे काय सांगू तुला, तू त्या म्हातारीला पाहिलंस ना? ती कधीपासून माझा पाठलाग करत होती. मी चाललोय तर तीही माझ्या पाठी, मी वेगात चाललो तर तीही तशीच त्याच वेगात माझ्या पाठी. काय सांगताय साहेब, पण मला ती म्हातारी कुठेच नाही दिसली. रिक्षावाल्याचं हे बोलणं ऐकून भीतीची एक लहर आनंदच्या संपूर्ण शरीरातूनच गेली. त्याने रिक्षेतून बाहेर डोकं काढून पाठी पाहिले तर ती म्हातारी दूर दूरपर्यंत त्याला कुठेच दिसली नाही. हे सगळं फारच भयंकर होतं. पण आता जाऊ दे ना, त्या म्हातारीपासून एकदाची सुटका मिळाली असं म्हणून आनंद काही वेळासाठी निश्चिंत झाला. त्याने त्याचे डोळे मिटून घेतले. रिक्षेने जवळपास 20-25 मिनिटं अंतर कापल्यावर रिक्षा चालकाने आनंदला हाक मारली. आनंद साहेब, ओ आनंद साहेब, तुमचं घर आलं आहे. आनंद धडपडून जागा झाला. तो त्या रिक्षावाल्याकडे पाहत म्हणाला, तुम्हाला माझं नाव कसं माहीत? अहो, तुमच्या बिल्ल्यावरच लिहिले की तुमचं नाव. अरे हो, मी पण ना. ते जाऊ दे, किती झाले तुमचे पैसे? रिक्षावाल्याचे पैसे देऊन आनंद त्याच्या घरी आला. घरी येताच त्याच्या बायकोचे नेहमीचे प्रश्न चालू झाले. अहो, किती वेळ झाला, कधीपासून तुमची वाट पाहते, एक फोन तरी करायचा ना, वगैरे वगैरे. आनंदने त्याकडे कानाडोळा केला आणि तो फ्रेश व्हायला सरळ बाथरूममध्ये गेला. तोच त्यांच्या घराची बेल वाजली. इतक्या उशिरा कोण आलं असेल? आनंद बाथरूम मधूनच दाराला कान लावून राहिला. आनंदच्या बायकोने घराचं दार उघडलं आणि ती बराच वेळ कोणाशी तरी काहीतरी बोलत राहिली. 5-1 मिनिटांनी आनंद जेव्हा बाथरूम मधून बाहेर आला तेव्हा त्याने त्याच्या बायकोला विचारले, काय ग, कोण आलं होतं इतक्या उशिरा? तशी आनंदची बायको आनंदसाठी जेवणाचं ताट वाढत म्हणाली, काही नाही हो, एक म्हातारी होती, रस्ता चुकली होती कदाचित, इथून बाहेर पडायचा रस्ता विचारत होती. हे ऐकून आनंदच्या पायाखालची जमीनच सरकली. ती म्हातारी त्याच्या पाठून त्याच्या घरापर्यंत आली होती. आनंदने त्याच्यासोबत घडलेली सगळी गोष्ट त्याच्या बायकोला सांगितली. ती ऐकून आनंदची बायकोही घाबरली. आता यावर काही लोक म्हणतील ती म्हातारी एखादी चोरही असू शकते, जी त्या रिक्षेपाठून दुसरी एखादी रिक्षा घेऊन आली असावी, किंवा मग तो रिक्षावालाच तिला सामील असावा, तोच तिला इथे घेऊन आला असावा. पण ह्यात इतकी गुंतागुंत होती की हे सगळं केवळ एखाद्या सिनेमातच शक्य होऊ शकलं असतं, खऱ्या आयुष्यात नाही. पण आनंदने मात्र हे जरा गांभीर्याने घेतलं. त्याने दुसऱ्याच दिवशी एका मांत्रिकाला बोलावून घराची शुद्धी करून घेतली, घरात होम हवन करून घेतलं.
जाता जाता त्या मांत्रिकाने येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी आनंदला एक उतारा तयार करून पुन्हा त्याच जागी नेऊन ठेवायला सांगितला, जिथे आनंदने सर्वात पहिल्यांदा त्या म्हातारीला पाहिले होते. ठरल्याप्रमाणे आनंदने तसाच एक उतारा बनवून तो त्या रस्त्याच्या वळणावर गेला, जिथे त्याने त्या म्हातारीला सर्वात पहिल्यांदा पाहिले होते. आनंदने तिथे उतारा ठेवला. तोच तिथून जाणारा एक माणूस आनंदला विचारू लागला, काय हो भाऊ, काय करता इथे? तो तिथलाच रहिवाशी होता हे समजताच आनंदनेही मग खरं काय ते त्याला सगळं सांगून टाकलं. यावर तो जे काही म्हणाला ते ऐकून आनंद सुन्नच झाला. अहो, इथेच याच जागी 5-6 महिन्यांपूर्वी एक मोठा अपघात झाला होता, ज्यात एका गाडीने एका वृद्ध महिलेला उडवून लावलं होतं. तिचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी तिची माहिती मिळवण्याचा बराच प्रयत्न केला, पण शेवटी काही दिवसांनी तिचा बेवारस म्हणून अंतिम विधी करण्यात आला होता. हे ऐकून आनंदचं संपूर्ण शरीरच शहारलं. त्याला त्या म्हातारीचं बोलणं आणि तिची तिने मारलेली हाक आठवली. आनंद, तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.